हं? नमस्कार मित्रांनो, Mohite Patil Creation चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहेत अहिल्यानगर अहिल्यानगर बीड परळी रेल्वेचं जे काम आहे हे बीडपर्यंत येण्यासाठी अंतिम टप्प्यात आहे. आज बीडपर्यंत जे रेल्वे पटरी अंथरण्याचं काम आहे ते आज होणार आहे. त्यासाठी आपण अपडेट घेण्यासाठी आलेलो आहे तिथं. आज जे आहे इथं जे रेल्वे आहे ही रेल्वे रूळ घेऊन आलेली आहे. आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. यूट्यूब चॅनल यूट्यूबवरती आपली व्हिडिओ अपलोड केलेली आहे, जे की त्याच्यासाठी आपण इथं आलेलो आहेत. आणि इथून पुढं जे परळीपर्यंत सगळं काम आहे ते पण आपल्याला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाठीमागं बघू शकता आपण, संपूर्ण रूळ आहे याच्यामध्ये, रूळपटरी आहेत. आणि रेल्वे सध्या इथं थांबलेली आहे, राजुरीच्या थोडंसं पुढं थांबलेली आहे की जेणेकरून इथून अंतरत अंतरत जाणार आहे. इथून जे रूळ आहेत ते अंतरत जाणार आहेत, त्यामुळे इथं थांबलेली आहे रेल्वे. हा जो आहे दोन जे दोन डबे आहेत हे मालवाहक डबे आहेत, पॅक बॉडीमध्ये म्हणतो आपण त्याला. मी आता सध्या खाली उतरतो आणि आपल्याला पाठीमागचं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. इथून उतरताना काळजीपूर्वक उतरावं लागेल, कारण हे सरळ शिड्या असतात. हे पाठीमागे जे पाहिलं आपण पाहतोय आपण, हे आहे रेल्वेच्या रुळाचं हे एक डबा आहे मालवाहक, याच्यामध्ये काही सामान असेल. आणि पाठीमागे आपण जे पाहतोय हे हे आहेत रेल्वे रूळ, जे की इथं अंतरणार इथून अंतरणार आहेत. हे पाहू शकतो आपण, इथं दोन टाकलेले आहेत का. हा पलीकडचा ट्रायल बसतो, अलीकडचा फिट केल्यानंतर पलीकडचा काढून घेतात आणि पुढे जातात. तर आपण जर या चॅनलवर पाहत असाल, व्हिडिओ पाहत असाल आणि नवीन असाल, जर याआधी चॅनलवर आलेले नसाल, चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत चला, कारण आम्हाला त्यातून प्रेरणा भेटते की आपण जे का जे काही आम्ही जे काही एफर्ट्स करतोय त्याची आम्हाला आपण लाईक केल्यानंतर, सबस्क्राईब केल्यानंतर प्रेरणा मिळते. त्यामुळे आपण हे छोटंसं काम करत चला, कारण हे पुन्हा विनामूल्य आहे, मोफत आहे. आणि इथून पुढं बीडपासून आता सध्या बीडपासून परळीपर्यंत जे काही बीड रेल्वेचं काम होणार आहे हे सर्व आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला हे चॅनल विनामूल्य सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. का पैसे लागतात का सबस्क्राईब करायला?
फ्री ना, फ्री फ्री सगळं.
हां.
तुम्ही सबस्क्राईब करा.
मी केलं भाऊ.
<laughs> तर पाहू शकतो पाहू शकतो आपल्या असं का आम्ही तुमचं केलं बरं.
हा, तुम्ही सबस्क्राईब तर करून ठेवा. बाकी पैसे लागत नाहीत सबस्क्राईब करायला, नाही का? आम्हाला तरी पैसे लागतात व्हिडिओ शूट करायला यायसाठी इथं.
हां,
गाडी बिडी द्यावं लागतो ना, त्याला यायला खर्च होतो.
अभी Live करेंगे डायरेक्ट.
पीछे से तो वो आएंगे ना सामने, टाइम लगेगा ऐसा.
हाँ,
हाँ, तो फिर इधर चुकेंगे ना अपन.
ऑटोमेटिक गिरता, ऑटोमेटिक
हाँ, फिर छोड़ेंगे तो गिरेगा ना.
उसको खोले ऊपर वो दिख रहा है तुम्हारे गियर, वहाँ पे बैठना पड़ेगा ऊपर.
वहाँ बैठने को कहाँ बैठने देते हैं?
चला चला, पाठी मागे चला इकडे.
तर बीडमध्ये रेल्वे येत असताना सर्वांनाच उत्सुकता आहे, पाहू शकतो आपण. आपण तर आलोतच, पण जाणती मंडळी सुद्धा इथं रेल्वेचं काम चालू आहे ते बघण्यासाठी आलेली आहे.
इसका मैन्युफैक्चरिंग दो हज़ार चौबीस का है.
तर कारण सगळ्यालाच आनंद होतोय. बीडमध्ये खूप दिवसाचं काम रखडलेलं होतं आणि हे काम आता पूर्णत्वास जातंय. कारण आणि त्या त्या क्षणाचे साक्षीदार आम्ही सर्वजण होतोय, कारण आज बीडपर्यंत सगळा रूळ अंथरला जाणार आहे. त्यामुळं आपणही या क्षणाचे साक्षीदार व्हा, हा व्हिडिओ पहा आणि हा व्हिडिओ कसा वाटला, हे काम बीडच्या बीडच्या सुधारणेसाठी, ग्रोथ होण्यासाठी कशा प्रकारे मदत करेल हे सर्वांनाच माहिती आहे. कारण या या रेल्वेची काय गरज आहे हे जे ज्यांना गरज आहे त्यांना माहिती आहे. ट्रान्सपोर्टेशनसाठी आपल्याला गरज आहे, त्यानंतर आपण स्वतः प्रवासासाठी पण गरज आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रान्सपो ट्रान्सपोर्टेशन व्यवसायासाठी ट्रान्सपोर्टेशन जे आहे हे स्वस्त होतं. त्यामुळं ह्या बीडच्या रेल्वेचं काम आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे. बाबा बघितलेच का? बरं दीदी, रेल्वेत बसायचं का? होय, बसायचं का भैया? रेल्वेत बसायचं का? या जवळ या की, काय अडचण नाही, या.
बोला ना मग मग.